पी एफ कार्यालयात येणाऱ्या खाजगी दलालांवर कारवाई करा अन्यथा आमरण उपोषण करणार विष्णू कारंपुरी महाराज सोलापूर भविष्य निर्वाह निधी कार्यालयात येणाऱ्या खाजगी दलालांवर कारवाई करा अन्यथा महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा व मागण्यांचे निवेदन विभागीय आयुक्त श्री पुरुषोत्तम मीनासाहेब यांना कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कारंपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली विडी कामगारांच्या शिष्टमंडळाद्वारे दिले आहे सोलापूर भविष्य निर्वाह निधी विभागीय कार्यालयात खाजगी दलालांचा मोठ्या प्रमाणात वापर होत असून पी एफ कार्यालयातील अधिकारी व खाजगी दलालांच्या संगणमताने गरीब व अशिक्षित महिला विडी कामगारांची आर्थिक फसवणूक करून लूट करत आहेत याबाबत महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने अनेक वेळा माननीय विभागीय आयुक्तांना निवेदन देण्यात आले परंतु दलालांचा वावर कमी होतच नाही उलट गरीब कामगारांची लूट थांबता थांबेना म्हणून दिनांक दहा सहा दोन हजार पंचवीस रोजी दलालांना कार्यालयात बंदी न केल्यास आमरण उपोषण आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला यावेळी माननीय व विभागीय आयुक्तांनी शिष्टमंडळाबरोबर सुमारे तास चर्चा करून यापुढे दलालांचा बंदोबस्त केला जाईल असे आश्वासन दिले तरीही पंधरा दिवसात खाजगी दलालांना बंदी न केल्यास आमरण उपोषण करण्याचा इशारा कारमपुरी महाराज यांनी दिला आहे या कार्यालयात येणाऱ्या सर्व कामगारांना कार्यालयीन कर्मचारी व सुरक्षा रक्षक यांच्याकडून योग्य वागणूक देण्यात यावी अशीही मागणी करण्यात आली विष्णू कारंपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळात रेखा अडके विठ्ठल कुराडकर पप्पू शेख श्रीनिवास बोगा गुरुनाथ कोळी राधिका मिठा सविता दासरी राणी दासरी पद्मा मॅकल लक्ष्मी गुंठला शोभा पोला यांच्यासह वेळी कामगार व कामगार सेनेचे से पदाधिकारी यांचा समावेश होता जय महाराष्ट्र सोलापुरातील भविष्य निर्वाह निधी कार्यालयाचे विभागीय आयुक्त श्री मीना साहेब यांना आज निवेदन देण्यात आलं की गेल्या अनेक वर्षापासून महिला विडी कामगारांच्या पी एफ बाबतीत पेन्शन बाबतीत आणि भविष्यनिर्वाह निधीच्या कोणत्याही कार्यामध्ये फसवणूक होत आहे ही फसवणूक पी एफ कार्यालयातील कर्मचाऱ्या संघत कर्मचाऱ्याबरोबर खाजगी दलाल संगणमत करून ही फसवणूक करत आहेत अशा प्रकारचं निवेदन दिलेलं आहे यामध्ये सर्व फसवणूक करणाऱ्या बहुतेक दलालांचं नाव देखील त्या ठिकाणी दिले त्या माध्यमातून चौकशी करा गेल्या अनेक वर्षापासून या बाबतीत आमचा लाडा सुरू आहे मधल्या काळामध्ये थोडं बहुत या दलालांचं फसवणूक बंद झाली होती परंतु परत एकदा बीडी कंपनीच्या कर्मचाऱ्याकडून बीडी कंपनीच्या ब्रँचमधील कर्मचाऱ्यांच्या संगणमताने दलाल लोक सर्व मिळून त्या पी एफ कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांना हत्याशी धरून आमच्या गरीब महिला विडी कामगारांना पसून करीत आहेत तर या बाबतीमध्ये आपण कारवाई करा शोध लावा अशा प्रकारचं निवेदन दिलं सुरुवातीला साहेबांचा आमचा समाज गैरसमज या बाबतीमध्ये थोडं बहुत वादावाद झाला पण नंतर साहेबांनी आमचं आम्हाला समजावून घेऊन या बाबतीमध्ये लवकरात लवकर सत्तावीस जून रोजी एक महामेळावा आहे त्या महा महामेळाव्याला बीडी कामगार कामगार संघटना आणि बीडी उद्योग संघाला देखील बोलवून या मे महामेळाव्यामध्ये आम्ही आमचं म्हणणं मांडणार आहोत आणि बिडी कामगारांना त्या ठिकाणी आम्ही समजावून सांगणार आहे जागृती करणार आहोत अशा प्रकारचं सुद्धा माहिती आम्हाला दिलेली आहे आणि त्या कार्यक्रमाला आम्हाला सुद्धा इन्व्हिटेशन करण्याचं त्यांनी शब्द दिलेला आहे एकूणच या बीडी मालकांचं कन्सन्टन जे असेल त्याचबरोबर दलाल लोक जे असेल त्यांचं लुटण्याचा धंदा बंद झाला पाहिजे गरीब कामगारांचं ता फसवणूक थांबलं पाहिजे आणि सरकार काम सरकारी पैशाचा विनियोग गरिबासाठी झाला पाहिजे अशा प्रकारची मागणी आमची होती त्याच त्यांनी मान्यता दिलेल्या आहेत आणि या बाबतीमध्ये जर त्यांनी के या कुठलाही निर्णय नाही घेतला कारवाई नाही केली काय थांबविली त्या पासून नाही थांबविली तर आम्ही पी एफ कार्यालयासमोर तीव्र आंदोलन म्हणण्यापेक्षा आमरण उपोषण बसण्याचा निर्णय देखील या ठिकाणी जाहीर करतो जय हिंद जय महाराष्ट्र